नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आपल्या ओपन गोठ्यातलं खत जे आहे ते भरून शेतामध्ये टाकायचं काम चालू आहे. इथं आपण पाठीमागच्या वेळेसच खत जे आहे ते गोळा करून ठेवलेलं होतं. तर सगळ्यात आधी इथलं खत जे आहे ते ट्रॉलीनी शेतामध्ये टाकून घेतलेलं आहे ट्रॅक्टरमध्ये. तर हे पहा, हा आपला ओपन गोठा आहे आणि इकडं ओपन गोठ्यातलं खत जे आहे ते भरून ट्रॅक्टरमध्ये भरायचं काम चालू आहे ट्रॉलीमध्ये. हे बघा, पाऊस झाल्यामुळं बरंच खत जे आहे ते दबलेलं होतं. बरेच दिवस झाले आमचं चाललं होतं खत गोळा करायचंय गोळा करायचंय, पण वेळ काही भेटाना, कारण सारखा पाऊस मध्यंतरी चालू होता. हे पहा, थर बघितला केवढा आला होता. भरायला सोपं जात आहे का? खांदावं लागत आहे. हे आमच्या गावातले अनिल भाऊ बरं का, अनिल भाऊ नाही दत्तू दादा आहे का? त्यांच्या भावाचंच नाव आलं, चुकून झालं बरं का, दत्तू भाऊ दिंडोरे. हे बघा, हे त्यांच्या मिसेस आहे. ओ इकडे पहा ना वहिनी, असं करा, हाय करा आपल्या मंडळींना. सोपं जात आहे का खांदायला?
हा, सोपं जाते.
पाऊस झाला होता तर त्याच्यामुळे आपलं खत जे आहे ते गोळा करायचं राहिलेलं होतं. म्हटलं आता ट्रॅक्टरने गोळा करण्यापेक्षा आपण जागेवरतीच डायरेक्ट गोळा करून ट्रॉलीमध्ये भरून डायरेक्ट शेतामध्ये चाललंय. आपण मधल्या वावरामध्ये जे आपलं वावर नांगरायचं राहिलेलं होतं त्याच्यामध्ये खत जे आहे ते टाकून घेतोय. आता सध्या नांगरून बिंगरून झालेलं आहे ते, म्हटलं कसं खत टाकून त्याला रोटा मारून घेऊ, म्हणजे काहीतरी पीक त्याच्यामध्ये करता येईल. हा आमच्या राजू भाऊजींचा छोटा ट्रॅक्टर इथं लावलेला आहे. ट्रॉली भरली का त्यांना फोन करायचा, ते लगेच ट्रॉली वावरामध्ये सोडून खत खाली करून येतात. बाहेर तीन ट्रॅक्टर भरले ना दादा, दत्तू भाऊ, बाहेर तीन ट्रॅक्टर भरले ना? हा चौथा. ओपन गोठ्यातलं पण खत जे आहे ते सगळं आता आज गोळा होऊन जाईल. मंडळी, हे शेतकरी दादा आपल्याकडं वैजापूरवरून आलेले आहेत. तर चला आपण त्यांचा परिचय घेऊया. त्यांचे स्टिक जे आहे ते या ठिकाणी आपल्या कट वगैरे झालेले आहेत, फक्त आता गोणी शिवायची बाकी आहेत. नमस्कार दादा, तुमचा परिचय आपल्या मंडळींना सांगा.
नमस्कार नमस्कार. आमचं नाव अभिजित जगताप, भौर वैजापूर.
दादा तुमचं?
रामभाऊ दादा पाटील जगताप, भौर वैजापूर.
तर तुमचे स्टिक जे आहेत त्या ठिकाणी कट झालेले आहेत. तुम्ही प्लॉट वगैरे बघितला?
हो, चांगला आहे, सुंदर आहे प्लॉट एकदम.
प्लॉट बेन कटिंग वगैरे बघितली? कसे बेन?
बेण्याची क्वालिटी कशी आहे या बरं बघा बरं,
एकदम व्यवस्थित आहे, छान आहे बेण्याची क्वालिटी.
आहे का बेण्याची क्वालिटी आहे चांगली? बेणं असं चरेल बिरेल वाटतंय का साईड ना का नाही?
नाही नाही, कुठंच नाही.
नाही ना? हे बघा लावताना आहे ना, आता हे बेणं तुम्ही जागेवरून घेऊन चालले, प्लॉटवरून, जागेवरून प्लॉटवरून घेऊन चालले, मग त्याच्यामुळे तुम्हाला लगेच गेल्या गेले लागवड नाही करायची.
हम्म.
दोन दिवस याला पोतं वल्ल करायचं, त्या पोत्यामध्ये सगळ्या कांड्या टाकायच्या.
हम्म.
सगळ्या कांड्या टाकल्या का सकाळ दुपार संध्याकाळ तीन दिवस दोन टाइम, तीन दिवस तीन टाइम, ते सॉरी दोन दिवस तीन टाइम पाणी मारायचं.
तीन टाइम पाणी, दोन दिवस तीन टाइम पाणी.
आणि फुल म्हणजे काय होतं, हे कोंब आहे ना फुगून जात्या, म्हणजे उतरायला अडचण येत नाही, मर जादा होत नाही कोंब फुगल्यामुळं.
हां, तुम्ही ज्या पण ठेवता त्यावेळेस काढायचं नाही ना वरचं कवर?
नाही.
ज्या दिवशी लावायचे त्या दिवशी काढायचं.
हां
ते जर काढलं आणि कोंब जर मोठले झाले तर मग ते वाकडे तिकडे होते, लावता येत नाही ना लावायच्या टायमाला. आणि कांडी आपली एवढी मातीत गेली पाहिजे,
हां हां
हा डोळा डोळा मोडून द्यायचा नाही, डोळा फुगेल राहणार दोन दिवसानंतर. अशी काळजी घ्यायची, व्यवस्थित लावा. आम्ही तर व्यवस्थित कटिंग करून देतो, व्यवस्थित काळजी काट्याने करतो. तुमचं पण काळजी काट्याने लावायचं काम आहे.
हो ना, हो ना.
सरी वगैरे पाडलेली ना तुम्ही?
लय दाट लावू नका,
सरी पाडलेली ना.
सरी किती फुटाची पाडलेली आहे?
सरी चार फुटाची.
चार बाय दोन वरती लागवड करा, फुटवा जो आहे तो व्यवस्थित होईल आणि तुमचा प्लॉट जास्त दिवस चालेल.
चार बाय दोन लागवड करा.
हां
पहिल्या कटिंगला जरा उत्पन्न कमी निघन, सेकंड कटिंग पासून उत्पन्न चांगलं निघन. आणि कधी लावल्यानंतर एक महिन्यानंतर किंवा दीड महिन्यानंतर एकदा थोडा युरिया टाकायचा, त्याच्यानंतर परत कधीच युरिया टाकायचा नाही. एकदा पहिल्याच वेळेस काय युरिया टाकायचा, थोडासा थोडा ग्रीप घ्यायला. आता हे किती याच्यात सतरा गुंठे होणार आहे, एक दहा किलो दहा दहा बारा किलो युरिया टाकून द्यायचा एक दीड महिन्यानंतर, थोडी ग्रीप घेईल मग.
हां हां एक दीड महिने.
आणि मग त्याच्यानंतर परत युरिया नाही टाकायचा. परत मग तुम्ही पंधरा पंधरा खत वापरू शकता, पंधरा पंधरा पंधरा, दहा सव्वीस सव्वीस. तुम्हाला पंधरा पंधरा खत जर वापरायचं असेल तर असा फुटवा झाल्यावर टाकायचं, आणि तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस जर वापरायचं असेल तर कटिंग झाल्यावर पण टाकू शकता. एवढ्या काळजी घ्यायच्या.
चालेल.
आणि अधून मधून कोंबडी खत टाकणं गरजेचं आहे, अधून मधून शेणखत टाकणं गरजेचं आहे.
अधून मधून म्हणजे पावसाळ्यात आणि हिवाळ्यातच कोंबडी खत टाकायचं, उन्हाळ्यात कोंबडी खत
या हा
उन्हाळ्यात टाकायचं नाही.
टाकायचं नाही.
नाही, कारण काय या सगळ्या खतांनी काय होतं, आपल्या जमिनीचा पोत जागेवरती राहतो.
हां हां
हे मल्टीकट गवत आहे. आपली अपेक्षा आहे यांनी चार पाच पाच सहा वर्ष तरी यांनी साथ दिली पाहिजे.
टिकलं पाहिजे.
पण पाच सहा वर्ष साथ देण्या द्यायसाठी का आपली जमीन जागेवर राहिली पाहिजे.
सेंद्रिय खत जमिनीत पाहिजे.
पण युरिया मारू मारू आपल्या जमिनीचा खेळ होईल राहतो ना. बहुतेक जण युरिया जास्त टाकीते.
बरोबर.
युरिया टाकले ना काय होतं, फास्ट मोठं होतं. मग फास्ट मोठं होतं ते गुणधर्म घेऊन नाही मोठं होतं.
हम्म. पण जमिनीचा पोत खराब होतो.
जशी आपण गोठ्यामध्ये एखादी गाय यांनी पण चाऱ्याचं उत्पन्न चांगलं आणि हे सगळे जर काळज्या घेतल्या तर, आणि कापून घालताना ना सात फुटापासून दहा फुटापर्यंत, म्हणजे जनावर पण आवडीनं खातं आणि नाश पण होत नाही त्याचा.
तसं तशीच जमिनीची काळजी घ्यावं लागेल. हां,
लय निवार जर झालं तर मग खात नाही एवढं आवडीनं, आणि रिझल्ट पण दिसत नाही आपल्याला असं.
याच्याबद्दल अजून काही शंका?
काही शंका नाही, बस भरपूर माहिती भेटली तुमच्याकडून आता.
धन्यवाद.
आणि याच्यामुळे काय गोठ्यामध्ये लय मोठा फायदा नाही तोटा नाही, चाऱ्याला आधार आहे.
चार हजार हा
शंभर टक्के गोठा याच्यावरती चालवायचा नाही.
हो, नाही तर नाही तर काही लोकांना काय वाटतंय, एवढे लांबून लांबून माणसं येते बेणे घ्यायला, एवढे बेणे करते, म्हणजे हा चारा लावला म्हणजे चाऱ्याचा प्रश्न मिटला, असं काही नाहीये.
भेटला.
हा चारा फक्त आपल्याला आधाराला आहे, म्हणजे आपल्या गोठ्यामध्ये चाऱ्याची अडचण नाही येऊ म्हणून असा विषय.
हम्म.